नाही, नक्कीच आज महाराष्ट्रामध्ये आता वेगवेगळ्या निवडणुकींची रणधुमाळी चालू आहे आणि त्यामध्ये आज एक सकाळी पोस्ट फिरत होती आणि मी ती पोस्ट कॉपी करून माझ्या मनालाही वेदना झाल्या की अशा प्रकारे कार्यकर्त्यांना अन्याय होते आणि महाराष्ट्रातून लोक अशी पोस्ट टाकतात, तर मी ती कॉपी करून पोस्ट केली. आणि आत्ताच एक नुकताच जो आत्ता पालघरचा जो विषय आत्ता होता की ज्या पदाधिकारी जो आता प्रवेश झाला त्याचं एका केसमध्ये तो त्याच्यामध्ये त्याचा संशयित गुन्हेगार होता आणि ज्यावेळेस कार्यकर्त्यांचा रेटा वाढला त्यावेळेस प्रदेशाध्यक्षांना नोंद घेऊन त्याला स्थगिती द्यावी लागली. अशा प्रकारे जर पक्षामध्ये प्रवेश होत असतील तर नक्कीच एक प्रकारे कार्यकर्त्यांवर अन्याय होतोय. बरेच वर्षापासून कार्यकर्ते काम करतात. आता ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे, या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत कार्यकर्त्यांना न्याय मिळावा हीच आमची इच्छा आहे. बाहेरून येणाऱ्या कार्यकर्त्यांचा तुम्ही सक्षम असणाऱ्याचं घ्या, पण आपल्या कार्यकर्त्यांवर विश्वास ठेवा आणि त्यांना कसे न्याय मिळेल यासाठी माझी ही भावना होती म्हणून ही पोस्ट केली.
हाच भाजपचा मोठी ताकद आहे, हीच मोठी ताकद आहे, परंतु त्यालाच आता कुठेतरी धक्का बसतोय आणि नवीन आलेल्या लोकांना सन्मान मिळत असतो.
हा नक्कीच भाजप हा केडर बेस पार्टी आहे, त्यामुळं कार्यकर्त्यांची पार्टी आपण ओळखली जाते. पण आज कार्यकर्त्यांना एक बाजूला करून येणारे जे नवीन कार्यकर्त्यांना संधी दिली जाते, तर हाच आमचा शेष वरिष्ठ नेत्यांना आणि यांना आमचं सांगणं आहे की आपल्या कार्यकर्त्यांना संधी द्यावी आणि त्यांच्यावर विश्वास ठेवला तर नक्की ते विश्वासाला सार्थ असं काम करतात.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.